काय करतो तो श्याम बेटा? काय नाही, घरची काम. अहो, पाणी घेऊन या.
इकडे सारखा ना, इकडे सारखा ना. तुम्हाला काय अहो पाहिजे? पाणी प्यायला जायचे, पाणी प्यायला जायचे.
अहो, इकडे या. गॉगल आणि पर्स रूम मध्ये नेऊन ठेवा. अहो, काय केलं तुम्ही? गॉगल पडला. किती महागाचा गॉगल होता तो. जा, रूम मध्ये नेऊन ठेवा.
सॉरी.
राम, श्याम, लवकर इकडे या.
आलो आई. आलो आई.
तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे.
काय गुड न्यूज?
अरे थांबा थांबा, या वयात कसली गुड न्यूज? गुड न्यूज तुमच्यासाठी आहे.
काय गुड न्यूज आहे?
तुमचं वय झालं लग्नासाठी. मी माझ्या एका मैत्रिणीशी बोलले आहे. तिची मुलगी आहे प्रिया. उद्याकडे ती तुम्हाला दोघांना बघण्यासाठी येणार आहे. जा रूम मध्ये. अहो, दरवाजा उघडा.
अय, दरवाजा ना उघडला.
या, नमस्कार, बसा इकडनं. डॉली, कसा झाला प्रवास?
छान झाला.
अहो, पाणी घेऊन या.
मला कळत.
डॉली, कशी आहेस तू? डॉली, कसा झाला प्रवास?
छान झाला.
मजेत आहे ना तू?
हो, मी मजेत आहे. तू कशी आहेस स्वीटी?
मी पण मजेत. श्याम, चहा घेऊन ये.
चहा कोणी बनवला?
चहा का श्यामने.
चहा खूप छान बनवतो तुमचा मुलगा.
हो, त्याला आवड आहे चहा बनवायची. तुला इकडे यायला काय अडथळा नाही आला ना?
नाही ग.
कशाने आले, बसनी की सीएनजीनी?
अगं, आपल्याकडे फोर व्हीलर आहे, तुला माहित नाही का?
हो, मी तर विसरलेच होते तुझ्याकडे फोर व्हीलर आहे म्हणून. ऍक्च्युली मी हिला ओळखलं नाही.
मी डॉलीची फ्रेंड मोना.
अच्छा, राम, पोहे घेऊन ये.
पोहे पण छान बनवले.
हो, पोहे पण रामनीच बनवलेले आहे. मुलांनो, बसा इथे. मुलांनो, मी तुम्हाला यांची ओळख करून देते. ही माझी फ्रेंड डॉली आणि ती तिची मैत्रीण मोना आणि हे त्यांचे मिस्टर सुरेश आणि त्यांची मुलगी प्रिया. डॉली, मी तुम्हाला यांची ओळख करून देते. हा माझा मोठा मुलगा राम आणि हा माझा लहान मुलगा श्याम. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारून घ्या.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव राम.
माझं नाव श्याम. राम, तू काय काम करतोस?
सध्या घरीच आहे.
श्याम, तू? मी पण घरीच आहे. घरी काय करतात?
घरची कामं, धुनी भांडी.
घरचं सगळं येतं ना तुम्हाला? हो, येतं ना.
राम, तुझं शिक्षण किती झालं आहे?
हो, तुम्ही गप्प बसा हो. राम, तुझं शिक्षण किती झालं आहे?
MBBS.
एवढे शिक्षण झाले, मग घरी?
हो.
MBBS म्हणजे काय?
म्हैस बांधता बांधता सुटली.
श्याम, तुझं शिक्षण किती झालं आहे?
KCTTKC.
हे कोणते शिक्षण?
कुत्र्याला चपाती टाकता टाकता कुत्रा चावलं.
श्याम, तुझं वय काय आहे?
21 वर्ष पूर्ण व्हायला रात्र बाकी आहे.
आणि राम, तुझं?
थोड्या वेळात 22 वर्ष पूर्ण होईल.
झाली, प्रश्न विचार.
एवढ्यात अजून विचार ना.
नको ग.
डॉली, विचारपूस केलेली बरी.
बर.
श्याम, तुला भाजी करता येते ना?
हो, येते ना.
आणि राम, तुला चपात्या करता येतात ना?
हो, येतं ना.
राम, तुला ऑफिस मधले कामे जमतात का?
हो, जमता ना.
आणि लॅपटॉप चालवता येतो ना?
हो, येतं ना.
प्रिया, तू काय विचारतेय? बाबा, तुम्ही गप्प बसा.
प्रिया बाळा, एवढं सगळं का विचारतेस तू?
मला दोन्ही मुलं पसंत आहे.
का ग प्रिया? का ग प्रिया?
एक घरची कामे करेल, एक ऑफिसची.
बर.
अहो, घ्या लग्नाची तयारी करायला.
प्रिया, माझ्याकडे तुला हा डायमंड नेकलेस.
छान आहे.
प्रिया, देवाणघेवणीचं काय करायचं?
मला काहीही नको.
का ग प्रिया?
मला कशाचीच कमी नाहीये. मला फक्त तुमचे दोन्ही मुलं द्या.
बर, कसं करायचं डॉली मग लग्नाचं?
कसं करायचं?
तू म्हणत असेल तर पुढच्या हप्त्यात.
नको, मला ऑफिसची कामं आहे.
बर, मग पुढच्या महिन्यात.
हो, चालेल.
प्रिया, फिक्स का?
हो, फिक्स.
बर, मी आमच्या पंडितजीला बोलवून घेते, मग तारीख फिक्स करू.
हो.
हॅलो पंडितजी. हो, बोला. आम्हाला लग्नाची तारीख फिक्स करायची होती, जरा घरी येतास का? आता आलो. या, नमस्कार. आलेत का? अहो, पाणी घेऊन या. पंडितजी, आम्हाला आमच्या दोन मुलांची लग्न करायची होती, जरा पुढच्या महिन्यात काही तारीख असेल तर सांगा.
पुढच्या महिन्यात.
तुमच्या मुलाचं नाव काय आहे? मोठ्याचं राम आणि लहान्याचं श्याम. वय काय आहे? मोठ्याचं 22 आणि लहान्याचं 21.
हो, पुढच्या महिन्यात 22 तारीख आहे.
कसं करायचं डॉली? पुढच्या महिन्यात 22 तारीख आहे.
22 तारीख फिक्स करून टाकू.
प्रिया, फिक्स का मग?
फिक्स.
बर, भेटू मग लग्नात, चला.
हो.
अहो पंडितजी काय म्हणताय जरा बघतास का?
हळदी, कुंकू, सुपारी आणि अक्षदा आणा. पाण्याचा तांबा.
येऊन का
अंतरपाट धरण्यासाठी उपरणा आणि दोन पिढ्या एक चौरंग आणा. मग बरोबर आहे. मुलांना बोलवा. पाणी सोडा, फुले सोडा, प्रणाम करा, उभे राहा.
अहो, गेटवर जा, मुलीकडचे आलेले असतील त्यांना घेऊन या. आलेत का? या, नमस्कार.
मुलीची आई आणि मुलाची आई अंतरपाट धरण्यासाठी पुढे या.
तू आयो काय? अरे एवढं लवकर लग्न करायला निघाले.
ओय मला का?
नाही पुढे सरक. मी पण नाही एक मिनिट पुढे. हा. ओय, इकडं आण. ओय, इकडं आण. मुलीच्या बापाला सांगा रे काही. ओय पूजे.
सगळ्यांनी आशीर्वाद द्या बर का.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं सुमंगल सावधान सदैव लग्नं सुदनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं चंद्रबलं तदेव सुमंगल सावधान.
चला फॅमिली फोटो घ्या.
थांब, फोटो घेऊ आपण पण. ओय स्माइल.
चला जायची वेळ झाली.
येतो मग.
हो, आमच्या दोन मुलांची काळजी घ्या.
तू काही काळजी करू नको, आम्ही तुझ्या दोन्ही मुलांची काळजी घेऊ.
बर.
ओय.
आम्ही तुमच्या पुढे इ. सन. 2050 मधील नाटक प्रस्तुत केलेले आहे. आम्हाला एवढेच सांगायचे आहे की कुणीही पोटातल्या कळ्या पोटात मारू नये असं सांगूनही तुम्ही पोटातल्या कळ्या पोटात मारतात का? तुम्हाला वंशाचा देवा मुलगा हवा असतो का? मुलगी का नाही? मुलगी एक आयुष्याची ज्योत आहे, म्हणून कोणीही पोटातल्या कळा पोटात मारू नये. कदाचित 25 वर्षाने म्हणजे इ. सन. 2050 मध्ये हे असं होऊ शकतं. एक मुलगी दोन मुलांसोबत लग्न करून त्यांना आपल्यासोबत संसारासाठी घेऊन जाऊ शकते. अशी परिस्थिती तुमच्यावर येऊ नये म्हणून कुणीही पोटातल्या कळा पोटात मारू नये. आणि आम्हाला या नाटकात एवढं सांगायचं होतं की कुणी पोटातल्या कळा पोटात मारू नये. आणि आमच्या